नाशिक त्र्यंबक रोडवरील सातपूर परिसरात गेल्या काही दिवसांपासून अपघाताची मालिका सुरूच होती. त्यामध्ये विक्टर पॉइंट, सातपूर विभागीय कार्यालय, सातपूर गाव व श्रीराम चौक या जंक्शन पॉइंटवर नेहमीच वाहनांचे मोठमोठे अपघात होऊन नागरिकांना अपघाताला सामोरे जावे लागत होते. त्याच अनुषंगाने महानगरपालिका सार्वजनिक बांधकाम विभागाने वरील सर्व ठिकाणी स्पीड ब्रेकर टाकले होते, परंतु ते स्पीड ब्रेकर वाहनांसाठी धोकेदायक ठरून त्यामुळे अपघाताची संख्या अधिकच वाढत गेल्याचे देखील समोर आले होते. वाहन एकमेकाला आदळत होती तर बरीच वाहनेही त्यामुळे नादुरुस्त झाली होती. त्यामुळे वाहन चालकाकडून तीव्र संताप देखील व्यक्त करण्यात येत होता. या प्रकरणी लोकशास्त्र न्यूजने बातमी प्रसारित केली होती आणि त्याच बातमीची दखल घेत महानगरपालिकेच्या सार्वजनिक बांधकाम विभागाने आज दिनांक एकवीस मार्च रोजी ते धोकादायक स्पीड ब्रेकर काढून त्या ठिकाणी नाशिक शहरात स्मार्ट सिटी अंतर्गत टाकले गेलेले स्पीड ब्रेकर सारखे नवीन स्पीड ब्रेकर टाकण्याचे काम महानगरपालिका सार्वजनिक बांधकाम विभागाकडून चालू आहे. म्हणून नागरिकांनी लोकशास्त्र न्यूजचे देखील आभार मानले आहेत. दरम्यान या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे महानगर प्रमुख अविनाश शिंदे व स्थानिक रहिवासी सनी बर्वे यांनी अधिक माहिती दिली आहे. बघूयात सविस्तर.
अ, सातपूर महानगरपालिकेसमोर अ, या ठिकाणी स्पीड ब्रेकर टाकण्यात आलेले होते, परंतु काल लोकशास्त्र न्यूजने याची अ, बातमी केली होती. त्या बातमीच्या माध्यमातून अ, आता एकदम प्लेन असं स्पीड ब्रेकर टाकण्यात आले. या संदर्भात आपण काय सांगणार?
सदर महाराष्ट्रामध्ये बहुतेक दिवस झाले महानगरपालिकेचे इलेक्शन झालेले नाही. त्यामुळे या नाशिक शहराला नगरसेवकाचं प्रतिनिधित्व नसल्यामुळे लोकशस्त्र न्यूज या ठिकाणी खऱ्या अर्थाने नगरसेवकाचं काम या ठिकाणी करताना दिसत आहे. महानगरपालिकेने गलिच्छ असे टाकलेले स्पीड ब्रेकर, याच्यावर कुठल्याही प्रकारचे मार्किंग नाही, लांबून लोकांना दिसत नाही. आणि तसं बघायला गेलं तर नॅशनल हायवेला स्पीड ब्रेकर चालतच नाही, पण यांनी गलिच्छ प्रकारचे जे स्पीड ब्रेकर टाकले होते त्या स्पीड ब्रेकरमुळे जे ॲक्सिडेंट होत होते ते यानंतर होणारे ॲक्सिडेंट लोकशास्त्र न्यूजच्या सतर्कतेमुळे ते टळतील. त्यामुळे मी सर्वप्रथम लोकशास्त्र न्यूजचे अभिनंदन करतो व असेच काम तुम्ही यापुढेही करत राहाल लोकशास्त्र न्यूज अशी आशा बाळगतो.
काल या ठिकाणी तीन विचित्र तीन गाड्यांचे विचित्र अपघात झाले. त्या प्रसंगी लोकशस्त्र न्यूज आ- इथे आल्यानंतर त्यांनी बातमीची दखल घेतली व ते- त्यांनी बातमी प्रसारित केल्यानंतर बातमीचा इम्पॅक्ट असा झाला की दुसऱ्याच दिवशी ते जे तीन तीन स्पीड ब्रेकर असतात त्याचा सिंगल स्पीड ब्रेकर करण्यात आला व या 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 ठिकाणी कोणतीही दुर्घटना होणार नाही याची दखल लोकशस्त्र न्यूजने घेतलेली आहे. तसंच सातपूरकरांसाठी लोकशस्त्र न्यूज हे एकमेव खूप छान आणि खूप सुंदर चॅनल आहे आणि ते लोकप्रतिनिधीचं काम करत आहे. त्यांचं त्यांचे सातपूरकरांच्या वतीने व सर्व नाशिककरांच्या वतीने मी खूप खूप धन्यवाद देतो व त्यांच्यामुळे या सातपूर शहराला एक नवीन ओळख निर्माण झाली. त्याबद्दल लोकशास्त्र न्यूजचे मी खूप खूप धन्यवाद देतो. जय.
लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.